आज आहे 2 मार्च. महाराष्ट्रातील व देशातील सर्वात महत्त्वाच्या घडामोडी, 20 महत्त्वाच्या हेडलाईन. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. राज्यात लागणार धक्कादायक निकाल. नवीन ओपिनियन पोलमध्ये सगळी समीकरणे बदलली. महाराष्ट्रातील 48 पैकी 45 जागा महायुतीला तर 3 जागा महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज वर्तवला जात आहे. चला तर बघूया समोरची बातमी. जगात कोणालाच जमलं नाही ते भारतानं केलंय. बिल गेट्स म्हणाले, कोणताही देश भारतापेक्षा सरकारी लाभ घेण्यास आणि कार्यक्षमतेने आणि प्रभावीपणे आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यास सक्षम नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 97.62% नोटा रिझर्व्ह बँकेकडे परत आल्या. 2000 रुपयांच्या नोटा अजूनही कायदेशीर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भारताने शोधला मालदीवचा पर्याय. मॉरिशसमध्ये भारतीय वंशाची लोकसंख्या अंदाजे 70% आहे. मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ यांचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत चांगले संबंध आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अजित पवारांची अधिवेशनात मोठी घोषणा. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल 5 रुपयांचे अनुदान देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे आणि राज्यात प्रतिदिन 1 कोटी 60 लाख लिटर दूध संकलन होत असून त्यानुसार अनुदान योजनेसाठी 283 कोटींची आवश्यकता आहे.